और बनी टाइम्स न्यूज आपकी आवाज सच के साथ <laughs> श्रीराम जय सेवालाल मी प्राध्यापक प्रकाश काळे पाटील तर तमाम मराठा बांधव समाजाकडून आमचे मित्र दशरथ भाऊ राठोड यांच्या हैदराबाद गॅजेटियर नोंदीनुसार पूर्ण बंजारा लमानी समाज हा हैदराबाद गॅजेटियरनुसार त्या नोंदीनुसार एस टी प्रवर्गामध्ये मोडतो कारण आपला मराठवाडा हा अगोदर हैदराबादमध्ये होता आणि नंतर सतरा सप्टेंबरला आपण मराठवाडा जो मुक्तीसंग्राम दिन साजरा करतो त्याच्या अंतर्गत आपण नंतर महाराष्ट्रामध्ये विलीन झालो याचा अर्थ असा की जर हैदराबादमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये मोडत असेल तर साहजिकच पूर्ण महाराष्ट्रातला जो बंजारा समाज आहे तो नक्कीच एस टी प्रवर्गामध्ये मोडतो हे है, हैदराबाद गॅजेटनुसार सिद्ध झालेला आहे तशा देखील सापडतील आणि महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या हिंदुस्तानचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहाजी आणि देशाचे सर्वोत्कृष्ट पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना मी या ठिकाणाहून जाहीर असं प्रकटन म्हणा किंवा एक आव्हान करतो की त्यांनी ह्या समाजासाठी एस टी प्रवर्गामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एक गॅजेटियरनुसार न्याय द्यावा माननीय तमाम मराठ्यांचे दैवत जरांगे पाटील यांनी तर जाहीर पाठिंबा दिलेला आहे की बंजारा लमाजी समाज यांना एस टी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं म्हणून म्हणून आम्हीसुद्धा तमाम मराठी बांधवांनीसुद्धा याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि या समाजाला एक न्याय मिळावा यासाठी आमचे मित्र दशरथभाऊ राठोड हे मागच्या दोन दिवसापासून आमोरण उपोषण करत आहेत प्रशासनाना आणखीन त्यांची वाट बघू नये किंवा त्यांना अशा प्रकारे, प्रकारे एक कसल्याही प्रकारचा त्रास न होता आणि ह्या समाजाची एक नोंद घेऊन दशरथभाऊ राठोड यांच्या अमरमुकोशाला न्याय द्यावा अशी मी नम्र विनंती करतो